हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. तर फ्रेंड्स, मी रुची तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या युट्यूब चॅनलवरती. तर तुम्ही पण दररोज एक्सरसाइज करताय ना? आणि एक्सरसाइज जर करत नसाल, तुम्हाला तुमचं वजन कमी करायचंय तर एक्सरसाइज करणे खूप गरजेचं आहे फ्रेंड्स. आणि त्यासोबत तुम्हाला थोडंसं तुमच्या खाण्यापिण्याकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे. तुम्ही दररोज एक्सरसाइज करताय आणि जर बाहेरचं काहीतरी ऑइली पदार्थ जास्त खाताय तर तुमचं वेट कमी होणार नाही, तुमचा फॅट लॉस सुद्धा होणार नाही. त्यामुळे फ्रेंड्स, जे काही असेल ते तुम्हाला लिमिटेड मध्ये खायचंय, जास्त हेवी खायचं नाहीये. सर्वात जास्त म्हणजे आता पावसाचे दिवस आहेत तर पाणी तुम्ही खूप जास्त कमी सुद्धा, पावसाच्या दिवसामध्ये आपल्याला जास्त पाणी प्यायला आवडत नाही, तर काय करायचं, ह्या वेळेला पाणी खूप प्यायचं आहे. कितीही पाऊस असू दे, तुम्हाला ऍटलीस्ट 2 लिटरच्या वरती तरी पाणी प्या. दररोज तुम्हाला तुमचं पाण्याचं प्रमाण हे जास्त ठेवायचंच आहे. आणि खाण्यापिण्याकडे सुद्धा लक्ष द्या, जास्त ऑइली पदार्थ खाऊ नका, शक्य असेल तो कमीत कमी करण्याचे प्रयत्न करा. आणि फ्रेंड्स, दररोज एक्सरसाइज करा, स्वतःसाठी थोडा वेळ काढून तुम्ही एक्सरसाइज केली ना तरीही खूप झालं, तरी तुमचा नक्की तुमचा फॅट लॉस सुद्धा होईल. तुमचे हळूहळू तुमच्या बॉडीमध्ये तुम्हाला रिझल्ट दिसेल, तुमचे इंचेस लॉस व्हायला लागतील. तर फ्रेंड्स, चला पाहूया आज आपण आपल्या खास पोटासाठी आज आपण मॅट वरती झोपून काही एक्सरसाइज पाहणार आहोत. तुम्ही खाली बेडवरती किंवा आरामशीर खाली जर मॅट असेल तर मॅट घाला आणि खाली झोपून तुम्हाला ह्या सगळ्या एक्सरसाइज करायच्या आहेत. खूप साध्या आणि सोप्या एक्सरसाइज आहेत. फक्त जर सुरुवातच केली असेल एक्सरसाइज करायला तर तुम्हाला काय करायचंय, घाई करायची नाहीये, हळूहळू करा, घाई करू नका. कारण सुरुवातीला जर घाई करायला गेला तर तुमची बॉडी खूप दुखू शकते. त्यामुळे सुरुवातीला फक्त 10-10चं काउंटिंग ठेवा. 2-3 दिवसानंतर तुम्हाला त्याचे काउंटिंग हळूहळू वाढवायचं आहे. फक्त तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, रेग्युलर करा. आठवड्यातून 5 दिवस तरी तुम्हाला एक्सरसाइज करायच्या आहेत. जर वेळ असेल तर तुम्ही पूर्ण आठवडाभर सुद्धा करू शकता किंवा एक दिवस सुट्टी घ्या, संडेला तुम्ही नाही एक्सरसाइज केली तरीही चालेल, पण तुम्हाला थोडा तरी वेळ काढून दररोज एक्सरसाइज करा फ्रेंड्स, तरच तुमचं वेट लॉस होईल, फॅट लॉस होईल. तर फ्रेंड्स, चला पाहूया त्या काय एक्सरसाइज आहे. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर फ्रेंड्स, चला पाहूया त्या काय एक्सरसाइज आहे. इथे आपल्याला सर्वप्रथम काय करायचंय, आपल्याला वॉर्मअप करून घ्यायचं आहे. इथे मी वॉर्मअप करून घेतलेला आहे. माझ्या चॅनलवरती खूप सारे वॉर्मअपचे व्हिडिओ आहेत, ते तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आपण सुरुवातीला आपल्याला काय करायचंय, आपण बसूनच एक्सरसाइज करूया आणि त्यानंतर आपल्याला झोपून एक्सरसाइज करायचंय. तर आपल्याला काय करायचंय, आपले दोन्ही पाय आहेत ना सरळ ठेवायचे आहेत, बॉडी एकदम सरळ ठेवायचे, पाय सरळ ठेवायचे. थोडीशी पायांची स्ट्रेचिंग करून घ्या. 1 2 3 4 5. त्यानंतर पुन्हा 1 2 3 4 5.
असं तुम्हाला 10-10 वेळा काउंटिंग करायचं आहे. आणि त्यानंतर इथे आपण नौका चलावासन करणार आहोत. आपले दोन्ही हातांचे आपल्याला बोटाशी क्लोज करायचे. आपल्याला असं समजायचंय की आपल्या हातामध्ये काहीतरी आहे आणि आपल्याला ते पाठीमागे ओढायचंय. बॉडी सरळ ठेवायचे. इथे श्वास घेतला, श्वास सोडत पाठी. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता आपल्याला रिव्हर्स करायचं आहे. 10 9 8 7 6 5 4 3 2 and 1. Relax व्हायचं आहे. असं तुम्हाला ह्याचे 2 सेट मारायचे आहेत, अजून 2 सेट मारायचे आहेत. बघा तुमच्या पायांची पण चांगली स्ट्रेचिंग होते, तुमचा पोटावरचा फॅट, तुमच्या हातावरचा फॅट सुद्धा यामुळे कमी होणार आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचंय, नेक्स्ट एक्सरसाइज करायची आहे. इथे आपण खाली झोपणार आहोत. आपल्याला झोपताना कधी पण आपण डाव्या साईडला आपल्याला आपली बॉडी ट्विस्ट करायची आणि डाव्या साईडून झोपायचं आहे. आपल्याला सरळ झोपायचं आहे आणि आपले दोन्ही पाय इथे एकत्र ठेवायचे आहेत आणि आपल्याला आपले दोन्ही हात आहेत ना ते आपल्या सपोर्टसाठी आपल्याला हिप्सच्या आपल्या खाली ठेवायचे आणि दोन्ही पाय सरळ आणि दोन्ही पाय वरती उचलायचे. 40 डिग्री, पुन्हा खाली. 1 2 3 4. तुम्हाला तुमच्या पोटावरती जो काही ताण येत आहे त्याच्याकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. असं तुम्हाला कंटिन्यू करायचंय. श्वास घेतला, श्वास सोडत खाली. असं तुम्हाला कंटिन्यू 10 वेळा करायचंय. सुरुवातच केली असेल तर फक्त 10 वेळा करा आणि जर तुम्ही दररोज एक्सरसाइज करताय तर तुम्हाला 20-20 वेळा काउंट करायचा आहे. त्यानंतर आपल्याला सेम आपले तसेच हात आपल्याला खाली ठेवायचे आहेत आपल्या हिप्सच्या आणि आपल्याला इथे अल्टरनेट आपला पाय वरती उचलायचा आहे. सुरुवातीला दोन्ही पाय 30 डिग्री थोडेसे वरती ठेवायचे आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and relax. जो या एक्सरसाइजमुळे जो काही ताण येणार आहे ना तो सगळा इथे पोटावरती येणार आहे. तुमचं जे काही खालच्या भागाला पोट खाली लटकत असतं ना ते कमी व्हायला मदत होणार आहे. त्यानंतर आपण इथे नेक्स्ट एक्सरसाइज करणार आहोत. दोन्ही पाय आहेत ना आपल्याला फोल्ड करायचे, आपल्या शोल्डर एवढं अंतर ठेवायचंय, फोल्ड करायचे, दोन्ही हात सरळ खाली ठेवायचे आणि इथे आपल्याला श्वास घेत वरती उठायचंय.
तुम्ही जेवढं सुरुवातीला वरती उचलू शकता तेवढं तुम्हाला वरती उठायचं आहे. पोटाला तुमच्या आतमध्ये स्ट्रेच करायचंय, आतमध्ये खेचायचं आहे आणि इथे होल्ड राहायचंय. Hold. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and slowly relax. असं तुम्हाला त्यानंतर इथे तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. सुरुवातीला होल्ड राहा, त्यानंतर कंटिन्यू करायचंय. श्वास घेतला, श्वास सोडत खाली, असं तुम्हाला कंटिन्यू त्यानंतर करायचं आहे. त्यानंतर आपण इथे नेक्स्ट एक्सरसाइज करणार आहोत. आपल्याला आपले दोन्ही पाय आहेत ना सरळ वरती स्ट्रेच ठेवायचे 90 डिग्री, दोन्ही हात सरळ वरती ठेवायचे आणि इथे आपल्याला श्वास घ्यायचा आहे. पायांच्या अंगठ्याला टच करायचे हात. 2 3 4 5 6. जर तुमचा हात तुमच्या बोटांना टच होत नसेल, पायाला टच होत नसेल, एवढाच होतो ठीक आहे, एवढाच घेऊन या. 1 2. हा, जर पूर्ण हात तुमचा स्ट्रेच होत असेल तर तुम्हाला वरती जायचंय आणि तुम्हाला असं कंटिन्यू करायचं आहे. जो काही प्रेशर आहे ना फ्रेंड्स, तो पूर्ण तुमच्या पोटावरतीच येतो. जे काही तुमचं पोट आहे खाली लटकतंय ते तुमचं पोट नक्की कमी होणार आहे. फक्त तुम्हाला ह्या एक्सरसाइजचे 2 किंवा 3 सेट मारा, 10-10 काउंटिंग करा चालेल. त्यानंतर काउंटिंग 15 करा, हळूहळू थोड्या दिवसांनी तुम्हाला 20 काउंट करायचंय, असे तुम्हाला काउंटिंग वाढवायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचंय, आपल्याला इथे वज्रासन मध्ये बसायचं आहे. इथे आपण वज्रासन मध्ये बसणार आहोत. पाय फोल्ड करायचे. ज्यांना गुडघेदुखीचा त्रास आहे त्यांनी ही एक्सरसाइज करू नका. जास्त गुडघेदुखी असेल तर तुमचे पाय फोल्ड झाल्यावरती दुखू शकतात. तुम्हाला इथे दोन्ही हात असे एकमेकांवरती ठेवायचे आणि आपले हात आहेत ना आपल्याला पुढे घेऊन जायचे. तुम्हाला जेवढे पुढे घेऊन जाणं शक्य आहे तेवढे घेऊन जा. इथे वरती यायचंय. 1 2 3 4 5 6 7 असं तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे फ्रेंड्स. त्यामुळे तुमचं खाली लटकलेलं पोट नक्की कमी होणार आहे. फ्रेंड्स, खूप साध्या आणि सोप्या एक्सरसाइज होत्या. तुम्हाला ह्या एक्सरसाइज माझ्या आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि जर तुमच्याकडे एक्सरसाइज केल्यानंतर थोडा वेळ असेल तर दररोज थोडा वेळ प्राणायाम करा. तुम्हाला काय करायचंय, शांत सुखासन मध्ये बसायचं आहे, मांडी घालायची आहे आणि तुम्हाला इथे शांत डोळे बंद करायचे आहेत आणि तुमचं पूर्ण लक्ष तुमच्या श्वासावरती ठेवायचं आहे. तुम्ही जो पोटातून श्वास घेताय आणि तुमच्या नाकाद्वारे तुम्हाला श्वास सोडायचा आहे त्याच्याकडेच लक्ष ठेवायचं आहे. बॉडीला रिलॅक्स करायचंय. असं तुम्हाला कंटिन्यू श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे, एकदम शांत बसायचंय, बॉडी रिलॅक्स असणार आहे, पूर्ण लक्ष आपल्या श्वासावरती असणार आहे.
थोडा वेळ तुम्हाला इनहेल एक्झेल, इनहेल एक्झेल असं तुम्हाला शांत 5 मिनिटं तरी करा. 5 मिनिटं वेळ नसेल तर 2-3 मिनिटं करू शकता. आणि त्यानंतर इथे रिलॅक्स होताना तुम्हाला तुमचे दोन्ही हात एकमेकांवरती रब करायचे. दोन्ही हात तुमच्या डोळ्यावरती, तुमच्या फेसवरती टॅप टॅप करायचे, पूर्ण शरीरावर टॅप टॅप करायचं आणि रिलॅक्स व्हायचंय. तुम्हाला खूप छान वाटेल. तुम्ही जर थोडा वेळ एक्सरसाइज केली ना तरीही चालेल. एक्सरसाइजला जेवढा वेळ आहे तेवढा वेळ करा. 2-3 मिनिटं प्राणायाम करा, शांत वाटेल तुम्हाला खूप, तुमचा दिवस सुद्धा प्रसन्न जाईल. जो काही आळस आहे, जो काही थकवा आहे तो तुमचा नक्की दूर होणार आहे. त्यामुळे फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, त्यामुळे ज्या लोकांना फॅट लॉस करायचंय, वेट लॉस करायचंय त्यांना मदत होईल. आणि फ्रेंड्स, आपण अशाच नवनवीन एक्सरसाइज मध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.